नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. बरेच दिवसांनी मी तुमच्या समोर आली आणि मला असं वाटतं की आजचा विषय देखील तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. मी तुमच्यातली एक भगिनी आहे आणि मला असं वाटतं की असे विषय तुमच्यापर्यंत जाणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणून मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर आली. नाही तर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला तुम्हाला मला याच्या माध्यमातून, स्क्रीनच्या माध्यमातून समजावं लागतं, कारण की ते समोर येऊन तुमच्या लक्षात येणार नाही म्हणून ते दाखवावं लागतं. आणि सध्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये सध्या खूप साऱ्या अडचणी येत आहेत, खास करून नोंदीच्या संदर्भात. तर मी याच्या संदर्भात पण तुम्हाला बोलली की आपण याच्यासाठी आपल्या कार्यालयामार्फत त्यांना कळवा, जेणेकरून जास्तीत जास्त जर वर माहिती गेली तर नक्कीच याच्यामध्ये सुधारणा ही होऊ शकते. पण ठराविक लोकांना जी अडचण येते, पण काहींना मात्र मला येत नाही. अशा बऱ्याचशा भगिनी देखील आहेत की ज्यांना अडचण येत नाही. तर आजचा व्हिडिओचा टॉपिक हा असा आहे की भगिनींनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पूर्ण भारतभर म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील की ऑनलाईन म्हणजे मानधन आपलं जमा होतं हे ऑनलाईन होतं आहे. तर बघा, आपल्याला मानधन आपलं जमा व्हायला उशीर का होतो किंवा आपल्याला मानधन एखाद्या भगिनीचं काय येत नाही, तर त्याचं मागचं कारण देखील खूप महत्त्वाचं आहे. तेच मी तुम्हाला ॲक्च्युली व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. तर बघा भगिनींनो, एक तुमची भगिनी म्हणून तुम्हाला सांगते आणि तुम्ही व्हिडिओ पहा आणि नक्कीच म्हणजे ऐका माझं आणि त्या पद्धतीने करा. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये देखील आपली प्रोफाईल आपण अद्ययावत करत असताना आपल्या बऱ्याचशा भगिनींचं आधार कार्ड हे अपडेट नसल्यामुळे, म्हणजे नावाचा डिफरन्स असल्यामुळे आधार व्हेरिफिकेशन हे होत नाही. तर सर्वप्रथम तुम्ही आधार कार्ड जर अपडेट केलं नसेल तर लवकरात लवकर अपडेट करा आणि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला व्हेरिफिकेशन करून घ्या. हे सेविकाताई, मदतनीसताई ही दोघांनी करा. आणि त्याच्यानंतर खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं जे बँकेचं अकाउंट आहे, ज्या बँकेमध्ये तुमचं खातं आहे, ज्यात तुमचं मानधन जमा होतं, तर अशा बँकेमध्ये जाऊन तुमचं आधार हे लिंक आहे का, तिची सीडिंग झाली का, याची खात्री करा. कारण की माझं स्वतःचं मी खातं ओपन केलं, माझं आधार देखील लिंक होतं आणि मध्येच ते लिंक तुटली असं मला सांगण्यात आलं आणि माझं मानधन हे जवळजवळ तीन ते चार महिने हे जमा झालेलं नव्हतं. तर असं तुमच्या बाबतीत होऊ नये आणि असं जर होत असेल तर माझी सगळ्या भगिनींना विनंती असेल की ताईंनो, आपण आपल्या बँकेत जा आणि खास करून राष्ट्रीयकृत बँकेमध्येच आपलं खातं असेल तर चांगलं, कारण की राष्ट्रीयकृत बँकेच्या सुविधा ही आपल्यासाठी उत्तम आहेत. म्हणून आपण खास करून तुमची एस बी आय बँक असेल, सेंट्रल बँक असेल किंवा बँक ऑफ महाराष्ट्र असेल, तर अशा बँकेमध्ये तुम्ही आपलं खातं जर नसेल तर तिथं काढा आणि तिथं आधार लिंक करा. कारण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आता तुम्हाला माहिती आहे की आपण जी प्रोफाईल अपडेट केली तर त्याच्यानंतर आपल्याला बँकेची डिटेल्स देखील भरायची आहे आणि तिथं फक्त राष्ट्रीयकृत बँकेचा I F C code घेतला जातोय, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून आता आपलं ऑनलाईन मानधन हे गेल्या बऱ्याच दिवसापासून आपलं जमा होतंय आणि ते जमा होत असताना आपली प्रोसेस आहे की आपलं अकाउंटला आपलं आधार लिंक झालेलं आहे का. जरी तुम्ही केलेलं असेल तरी परत एकदा खात्री करा. एवढंच मला तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं, जेणेकरून तुमचं कोणाचंही मानधन थांबता कामा नये किंवा आपल्या काही भगिनींमुळे आपल्या साऱ्यांचं देखील मानधन थांबू शकतं. म्हणून आपण लवकरात लवकर जर तुम्ही आधार लिंक केलं नसेल तर आपल्या अकाउंटला आधार लिंक लवकरात लवकर करून घ्या आणि जर अपडेट केलं नसेल तर ते अपडेट करा आणि त्याच्यानंतर मग लिंक करा. ह्या दोन गोष्टी तुम्ही प्रामुख्याने करा. आपल्याला लवकरात लवकर आपल्या आयुक्तालयामार्फत तसा जे आर निघेल आपल्याला सांगण्यात येईल. परंतु एक तुमच्यातली भगिनी म्हणून आणि माझं तुमच्यावरचं माझ्यावरचं असलेलं प्रेम बघून मला असं वाटलं की माझ्या ताईंना सगळ्यात पहिले मी सांगावं म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर आली आणि तुम्हाला सांगितलं. आणि आणखी एक विनंती करेल की भगिनींनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला बऱ्याचशा भगिनींनी सबस्क्राईब केलेलं नाही किंवा तुमचे लाईक देखील कमी असतात तर मला असं वाटतं की तुम्ही सबस्क्राईब करावं. त्याच्या मागचं पण कारण हे आहे की तुम्हाला माझ्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओ ह्या ॲटोमॅटिक येतील, तुम्हाला सर्च करावं लागणार नाही आणि तुमचं कुठलंही काम हे बंद राहणार नाही. म्हणून मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून वेळोवेळी सांगत असते. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर तशा कमेंट द्या, जेणेकरून भविष्यामध्ये मला अजून व्हिडिओ करायला उत्साह मा वाढणार आहे. आणि तुमचीच भगिनी आहे म्हणून माझ्या चॅनलला नक्कीच लाईक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओना नक्कीच लाईक करत चला. एवढं मात्र मी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करते आणि आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.